नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, दया पवार सरांचं बलुतं हे आत्मचरित्रात्मक कादंबरी आता आपण वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आलं असेल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची मते सूचना मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर चला मग कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करूयात. गावच्या मराठ्याबरोबर मी एकदा मुंबईला गेलेलो. ह्याचा मुंबईत कलईचा धंदा होता. काय बरं नाव त्याचं? हं, आठवलं. नाव होतं विठोबा. गळ्यात विठोबाची माळ, कपाळाला गंधटिळा. मुंबईला परळ इथं संगप्पाच्या चाळीत राहायचं. सारे मराठा गाववाले ह्या भागात राहत असत. हा विठोबा मला मुंबईला कावाखान्यात तात्यांकडे सोडणार असतो. पहाटेच आम्ही संगप्पाच्या चाळीत जातो. तो मला महाराचं पोर म्हणून घरात घेतच नाही. बाहेरच्या नळावरच मी तोंड धुतो. बाहेर चाळीच्या आडोशाला मी बसतो. हळूहळू अंगाला ऊन चटाचटा लागत असतं. तिथंच मला ताटात जेवण दिलं जातं. मनात विचार येतो, आता विठोबाची बायको ते वापरलेलं ताट घरात विस्तवानं पोळवील. बाटलं होतं ना ताट. खालच्या मानेनं मी जेवत असतो. केव्हा एकदा कावाखान्यात जाईन असं होतं. मुंबईच्या वाकड्या नळाच्या पाण्यानंही विठोबा बदललेला नसतो याचं मला नवल वाटत असतं. कावाखाना तसा खूपच बदललेला. लहानपणी मनावर कोरलेला कावाखाना आठवतो. कावाखान्यात पूर्वी एक मोठा लाकडी दरवाजा होता, एखाद्या किल्ल्यासारखा. दरवाजाला लोखंडी सुळे. रात्री बंद व्हायचा. आत जाण्या येण्यासाठी छोटा दरवाजा. ह्या दरवाजाचा कावाखान्याला खूपच उपयोग व्हायचा. मी लहान असताना हिंदू मुसलमानांचे अनेक दंगे पाहिलेले. केव्हा केव्हा कर्फ्यू जारी असायची. कुणी बाहेर पडलंच तर कुठून अंधारातून गोळी येईल याचा नेम नसायचा. दंगा झाला की दरवाजा सतत बंद. आम्ही लहान मुलं मात्र सारखं आत बाहेर व्हायचो. आम्हाला सटकन बाहेर जाता येईल. ह्या छोट्या दरवाजातून आम्ही टेरिफिक मारामाऱ्या पाहिलेल्या. समोरच्या इराणी हॉटेलातील खुर्च्यांची फेकाफेकी, बरण्या, सोडा वॉटरच्या बाटल्यांचा पाऊस, रक्ताचे शिंपण सहज खेळत. एक थ्रिल मारामारी आजही आठवते.
एका किरकोळ शरीराच्या तरुणाभोवती 5-6 गुंडांनी घेराव केलेला. त्याच्या हाती उघड्या चाकूची लखलखती पाती. वाटलं आता त्यांचं सगळं ढेंडाळ फुटेल. क्षणभर सर्वांनी श्वास रोखून धरलेला. विजेच्या चपळाईनं तो तरुण त्यांची कोंडी फोडतो आणि समोरच उभ्या असलेल्या विक्टोरिया घोडागाडीवरील वेताचा लांबसडक चाबूक हाती घेतो आणि सटासट 4-5 जणांना तो चाबकानं फोडून काढतो. त्यांचे गाल फाटलेले, रक्ताचा सडा खाली पसरलेला. त्यांच्या हातातले चाकू जागच्या जागी राहतात. अशीच एक घटना लहानपणी मनावर कोरलेली. पोटात सुरा भोकसलेला एक माणूस मी पाहिलेला. तो छोट्या दरवाजात आत घुसण्याचा प्रयत्न करीत असतानाच कुणीतरी झपाट्याने येऊन त्याचा कोथळा बाहेर काढला. मी तसा खूपच लहान. कुतूहलानं हे सनसनाटी दृश्य पाहत उभा राहिलेलो. एखादी दोरीची गुंडाळी फेकावी तशी त्याची आतडी बाहेर पडताना मी पाहिलेली. मागून कुणीतरी टपली मारली तेव्हा कुठं मी पळालो. तर काय सांगत होतो, बदललेला कावाखाना. आता तो दरवाजा नामशेष झालेला. चौकट तेवढी बाकी आहे. यहुदी, गोरे, गाजरासारखे साहेब आता कावाखान्यात कावा पिताना दिसत नव्हते. इंडियन काळ्या साहेबांनी त्यांची जागा घेतलेली दिसते. ताश किंवा बिलियर्ड्स खेळणे हा साहेबांचा हुन्नरी खेळ. म्हणून पूर्वी बिलियर्ड्सचा खेळ चिरीतून पाहणे हा आमचा उद्योग. रंगीबेरंगी गुळगुळीत चेंडू मोठ्या स्टिकनं कसे बाजूला होलमध्ये अलगद सरकवतात ह्याचं आम्हाला कौतुक वाटायचं. आता ह्या खेळात कुणालाही चान्स मिळे. कावाखान्यात हा जसा वैशिष्ट्यपूर्ण बदल होता तसं तिथं दारूचा अड्डा, सट्टा, बेटिंग यांनाही ऊत आला होता. सट्टा बेटिंगवरून चंदरची आठवण झाली. हा चंदर माझ्यापेक्षा वयानं 2 वर्षांनी मोठा असावा. आईच्याच माहेरचा. चौथी पाचवी शिकलेला. पण ह्याचं व्यवहारज्ञान अफलातून. घरी विधवा आई, 2 लहान भावंड, आई बंगल्यात धुणंभांडी करी. पण ह्यात कसं भागणार? परिस्थितीमुळं चंदर सट्टा बेटिंग घेई. एका मोठ्या बुकीकडे हा कामाला होता. चंदरच्या हातात सतत पैसा खेळत असायचा. मी मुंबईला आलो म्हणजे तासनतास ह्याच्याबरोबर फिरायचो. हा स्वतःच्या पैशानं सिनेमा दाखवायचा. हॉटेलातील चमचमीत जेवण चारायचा. मी शिकलो आहे म्हणून त्याच्या नजरेत कौतुक तरळायचं. सट्टा बेटिंग विशेष कळायचं नाही. त्या काळी अमेरिकेतील कॉटन मार्केटमधला भाव फुटला म्हणजे इकडे तो आकडा फुटे असं काहीसं बोलत. ओपन क्लोज मेंढी असे शब्द सारखे कानावर पडायचे. एका रुपयाला 9 रुपये मिळत, तोच ओपनचा आकडा क्लोजला फिरवला तरच बरंच घबाड सापडतं. म्हातारी कोतारी ह्या खेळानं दिन वारलेली. एकदा चंदर बेटिंग घेताना पकडला जातो. पंचनाम्याच्या वेळी त्यानं पेन्सिल सफाईनं बदलली.
कॉपिंग पेन्सिलच्या ऐवजी साधी पेन्सिल पंचनामा करताना ठेवली. कोर्टात त्यानं स्वतःचा बचाव केला. बेटिंगची कागद लिहिलेला मजकूर हा त्याने लिहिलेला नाही हे सिद्ध झालं. असा चलाख डोक्याचा चंदर. आम्हाला त्याच्या बुद्धिमत्तेचं खूपच कौतुक वाटायचं. पुढं हा भिंतीवर आकडे लिहू लागला. भिंत काही कोर्टानं नेणं शक्य नव्हतं. चंदर काही नुसता सट्टा बेटिंग करताच प्रसिद्ध नव्हता. त्याच्या हातात जादू होती. बघता बघता हा रंगीबेरंगी खडू आणि कोळसे यांच्या साहाय्याने रात्रीच्या वेळी सारी झोपली म्हणजे रस्त्यावर फुटपाथवर चित्र काढी. ह्या चित्रांचा पसारा खूपच मोठा असे. इंग्रजी भाषा कळत नव्हती तरी इंग्रजी चित्रपट पाहण्याचा त्याला खूपच हव्यास. त्यामुळं चित्र काढताना सुद्धा इंग्रजी चित्रपटातील हिरो आणि हिरोईन असायचीच. केव्हा केव्हा सिनेमाचे पोस्टर्स रंगवायला जायचा. हा मोठा चित्रकार होईल असं वाटलं होतं. मी पुढं मुंबईत नोकरीच्या निमित्ताने आलो तेव्हाची गोष्ट. महाराष्ट्रभर त्यावेळी भीमज्योत फिरवली. ह्या भीमज्योतीचा समेत बाबासाहेबांचं एक मोठं तैलचित्र होतं. ते चंदरनं काढलेलं होतं. मीच त्याला पार्टी ऑफिसवर घेऊन गेलो होतो. आज चंदर भेटतो, हातात बारदानाची लांब पिशवी, तीत हातोडा, छन्नी, करवत इत्यादी सामान असतं. दुकानांची रोलिंग शटर्स दुरुस्त करीत आता हा फिरत असतो. केव्हा केव्हा फोर्ट कोलाब्यातही भेटतो. आजही मला प्रश्न पडलाय, खरंच चंदरच्या हातातील हुसेन हा असा कुणी मारला? चंदरचं लग्न कसं झालं ह्यालाही इतिहास आहे. कावाखान्यात आमच्या शेजारचीच राहणारी मंजुळा ही चंदरची सासू, मोठी जहाबांज. तिच्या तरुणपणातच नवरा मेलेला. कावाखान्यातील बाकीच्या बायकांबरोबर तीही कागद वेचायला जायची. ही बाई तशी खूपच आक्रमक. विजय तेंडुलकरच्या सखाराम बाइंडर या नाटकात चंपा नावाचं एक पात्र आहे. थोडंफार तसंच व्यक्तिमत्व. बोलणं, चालणं, कुठेही पचकन थुंकणं हा तिचा खाक्या. कावाखान्यातील पुरुषही तिला वचकून असत. कुणाच्या अंगावर केव्हा धावून जाईल आणि त्याचा शर्ट पकडेल हे सांगता यायचं नाही. तिच्याशिवायही अफलातून. भांडणाच्या वेळेस ती पुरुषासारखी आक्रमकपणे उभी राही. पदर खोचलेला, हातवारे करीत म्हणायची, ए भाडखाव. तिच्या शिव्यातल्या प्रतिमा ऐकून मी थक्क व्हायचो. मंजुळाला 3 मुली आणि एक मुलगा. मुलींपैकी एक वयात आलेली, बाकीच्या रोप्याटोप्या. सर्वात लहान मुलगा. मोठी मुलगी मात्र खूपच गुणी. आईच्या स्वभावाची तिच्यावर सावली पडली नव्हती. ही मुलगी वेगळी होण्याचं कारणही तसंच वेगळं. मी यापूर्वी भोऱ्या विठाबाईबद्दल सांगितलं होतं.
तसा हिलाही मुलांचा फारच लळा. लहानपणापासून विठाबाईनं ह्या मुलीचं सर्व काही केलं. विठाबाई तिला खूपच चैनीत ठेवी. विठाबाईच्या घराची स्वच्छता, टापटीप राहणीमान यामुळं ही पुढं पुढं मंजुळाची वाटतच नसे. रंगानंही ती आईपेक्षा उजळ. याच मुलीशी लग्न करावं अशी चंदरची इच्छा. लहानपणापासून त्यानं हे स्वप्न उराशी बाळगलेलं. विठाबाईचीही तशीच इच्छा होती, पण ती काही तिची सख्खी आई नव्हती ना. मुलगी वयात आली आणि मंजुळानं कायदा दाखवला. मुलीला स्वतःकडे घेऊन आली. चंदरशी लग्न व्हावं असं तिला मनापासून वाटत नव्हतं. ती म्हणायची, ह्याला राहायला नाही घर आणि चावडी भिराड. प्रेमभंगाचं दुःख किती जीवघेणं असतं, त्यामुळं माणूस कसा उद्ध्वस्त होतो याचं त्यावेळी जवळून दर्शन झालं. चंदर तसा कधी स्वस्थ बसणारा नव्हता. संडासाच्या बाजूला खूपच मोठी बखळ होती. तिथं चाळीतले सर्वच कचरा टाकीत. लहान मुलं संडासला बसवीत. चंदरनं काय करावं? चाळीतल्या सर्व लहान मोठ्या पोरांना कामाला लावलं. स्वतः हाती झाडू घेतला. 1-2 दिवसात सारं मैदान लख्ख केलं. 1-2 महिन्यात त्यानं तिथं सुंदर बगीचा केला. तिथं गुलाबाचं ताटवे फुलले. मला चांगलं आठवतं, दिवाळीचा दिवस होता. चंदरनं आपल्या घरापुढं दिव्यांची रोषणाई केलेली, झिळमिळ्याच्या पताका केलेल्या, मातीचा किल्ला उभारलेला. सजावटीकरता तो 7-8 दिवस राबलेला. त्याच्या हातातील कला पाहून आम्ही सारे अचंबा करीत होतो. अशावेळी त्याला कुठून तरी कळलं की मंजुळाच्या मोठ्या मुलीची सुपारी फुटली. बातमी ऐकताच तो बेभान झाला. सारी सजावट त्यानं तोडून फोडून टाकली. पिसाट झालेल्या माणसासारखा बागेत गेला आणि डोळ्यांना सुखवणारी बाग चोळामोळा केली. झाडं उपटली. क्षणात साऱ्या बागेचं मातेरं झालं. हे चंदरचं रूप मला नवं होतं. तसा चंदर स्वभावानं खूपच शांत, हसतमुख, अडल्या नडल्यांना मदत करणारा. खरंच त्या रात्री चंदर असा बेभान का झाला बरं? पुढं बराच काळ चंदर गप्प होता. विशेष कोणाशी बोलायचं नाही. माणसाच्या जखमेवर बहुधा काळच फुंकर घालत असावा. चंदरचं लक्ष मंजुळाच्या दुसऱ्या मुलीकडं गेलं. ती तशी खूपच लहान होती, असेल 10-12 वर्षांची. पुढं 2-3 वर्ष त्यानं वाट पाहिली. मंजुळाच्याच मुलीशी लग्न करायचं ही त्याच्या मनात जिद्द होती की काय कुणास ठाऊक, पण त्यानं आपली जिद्द पुरी केली. मंजुळाच्या दुसऱ्या मुलीबरोबर लग्न झालं. मंजुळा ही आता नॉर्मल झाली होती. तिनं लग्नाला विशेष विरोध केला नाही.
विठाबाईची मात्र पुढं खूपच शोकांतिका झाली. मानलेली मुलगी हिसकावून नेल्यामुळं झालेलं दुःख ती विसरू शकत नव्हती. नवरा वारल्यामुळं पुढं तिचे खाण्यापिण्याचे हाल होऊ लागले. गाठी काहीच पुंजी नाही. हळूहळू घरातलं फर्निचर, भांडी मारवाड्याच्या दुकानात जाऊ लागली. थोड्याच दिवसात भरलेलं घर ओकबोकं झालं. चंदर विठाबाईच्याच घरात पूर्वीपासून राहत असे. तो तिची सेवा करू लागला. घासभर अन्न देऊ लागला. विठाबाई मेल्यानंतर एक वेगळाच प्रश्न उपस्थित झाला. ती ज्या दिवशी मेली त्याच वेळी मोहल्ल्यातील काही मुसलमान जमा झालेले. विठाबाईच्या प्रेतावर त्यांनी अधिकार सांगितला. त्यापैकी एक तरुण मुसलमान विठाबाईला आई समजत होता. आपल्या बापाबरोबर विठाबाईनं निका लावला होता ही खळबळजनक माहिती त्यानं वस्तीला दिली. विठाबाई मुसलमान झालीये ही कावाखान्यात कुणालाच माहीत नव्हतं. विठाबाईचा पेहराव शेवटपर्यंत तसा हिंदू बाईसारखाच होता. तिनं कधी गोशा वापरला नाही किंवा विजार घातली नाही. बहुधा विठाबाईच्या पोटाचा प्रश्न निर्माण झाला होता त्या काळात विठाबाईनं ही तडजोड तर केली नव्हती ना? आपल्या बापा पाठीमागे आपल्या मानलेल्या आईचा जनाना उचलणारा तो मुसलमान तरुणही ग्रेट वाटला. विठाबाईचा जनाना उचलताना माझ्या डोळ्यांच्या कडा मात्र ओलावल्या. विठाबाईनं लहानपणी केलेली माया मी विसरू शकत नव्हतो. गल्लीच्या एका बाजूला पोलीस चौकी तर दुसऱ्या बाजूला कामाठीपुरा. तिथं सुंदर गल्लीजवळ महारांची तालीम होती. हा सर्व भाग खूपच बकाल. सुंदर गल्ली तर नावाला सुंदर. कचऱ्याचे ढीग पडलेले तर रस्त्यावर सांडपाणी आलेलं. तालमीत काही मुलं काठ्या लाठ्या खेळत. सखाराम वस्तादाची तालीम म्हणून ती ओळखली जायची. सखाराम वस्ताद तर काकूचा नातेवाईक. त्याचा ह्या भागात खूपच दबदबा. त्यावेळचं आंबेडकरी चळवळीचं राजकारण चालायचं ते शाळा मास्तर आणि ह्या वस्ताद मंडळींवरच. नायगावचा दाजी, कुलाब्याचा बादशहा तर नागपाड्याचा सखाराम ही वस्ताद मंडळी तरुणांना संघटित करीत. समता सैनिक दल काढीत. वादाला कुठूनही तोंड फुटे. कधी सवर्ण विरुद्ध अस्पृश्य झगडा पेटे तर कधी मुसलमान विरुद्ध अस्पृश्य असंही स्वरूप यायचं. पण हिंदू विरुद्ध मुसलमान अशी दंगल झाली म्हणजे मुसलमान अस्पृश्यांना हात लावत नसत. जय भीमवाला हा परवलीचा शब्द असे. कामाठीपुरात झालेली महार मुसलमानांची दंगल आठवते. कशामुळे ही दंगल उसळली हे मात्र आज सांगता येणार नाही. पण दंगलीच्या वेळी पाहिलेला सखाराम वस्ताद आठवतोय मला. डोक्याची गंजी केलेला, उघडा बंब, धिप्पाड शरीरयष्टीचा, हातात शीख घेऊन मुसलमानांच्या मागं लागलेला आणि मुसलमान गल्लीतून भेदरून पुढं पळत आहेत.
गुरं फाडण्याच्या तळपत्या सुऱ्या त्याच्या हातात आहेत असं दृश्य दिसत आहे. ह्या तालमीमुळं एक मात्र झालं. मुसलमान मंडळींना दलित स्त्रिया ज्या भाजीपाला वाटत होत्या ते यापुढं थांबलं. ते वचकून राहू लागले. एकदा तर तालमीतल्या तरुण पोरांनी चक्क पोलिसांबरोबर तुंबळ लढाई केली. पोलिसांच्या हाती काठ्या तर पोरांच्या हाती दगड. पोलीस पुढं आणि पोरं मागं, असं विनोदी दृश्य दिसत होतं. थोड्याच वेळात पिसाळलेले पोलीस गाडी घेऊन येतात. त्यांनी रायफलची फळी सोबत आणलेली. त्यांनी हवेत गोळीबार केला. त्याआधी पोरं वस्तीतून गायब झाली. निशस्त्र पोरंही पोलिसांशी मुकाबला करू शकतात हे नवदर्शन असतं. माझेही भाऊ त्या दिवशी फुरफुरले होते. अस्पृश्य आणि सवर्ण ह्यांच्या दंगलीला काही कारण पुरत असे. गणपती विसर्जनाच्या वेळी महारांचा गणपती पुढं जाऊ नये म्हणून मारामाऱ्या होत. असं दुसरं निमित्त म्हणजे पांडव प्रताप ह्या ग्रंथाची मिरवणूक महार मंडळी काढत. ह्या प्रकाराला सवर्णांकडून आक्षेप घेतला जायचा. पांडव प्रताप ह्या ग्रंथाची पारायणं होत. आपण पांडवांचे वंशज आहोत अशा दंतकथाही कानावर पडत. दिल्लीला पांडवांचे सिंहासन आहे. त्यावर जोंधळे फेकले तर त्याच्या लाह्या होतात. एवढं ते इंगळासारखं तापलेलं सिंहासन, त्या सिंहासनावर फक्त बाबासाहेबच बसू शकतात. ही अशीच एक दंतकथा मी लहानपणी अनेकदा ऐकलेली. तर काय सांगत होतो? सखाराम वस्तादाची तालीम. ह्या वस्तादाची मात्र काकू तात्यांना सतत भीती वाटायची. वस्ताद हा काकूच्या माहेरचा, तिच्या नात्यातला. पुढं तात्यांच्या वागण्याला काही धरबंदच उरला नव्हता. वडील जेव्हा जिवंत होते तेव्हा तात्या दारूच्या थेंबाला शिवायचे नाहीत. तालमीत जायचे, काठ्या फिरवायचे, नागड्या दांडपट्ट्यानं डोळे बांधून लिंबू सरकन कापायचे. पण वडील वारतात आणि त्यांची ड्युटी जणू हँडेड ओव्हर टेकन ओव्हर अशी होते. पिऊन आले म्हणजे काकूला हमखास बडवायचे. एकदा तर फळीवर लटकावलेल्या कपबशा धुतलेल्या नव्हता म्हणून साऱ्या कपबशा तात्यांनी फोडून टाकल्या. काकूला मारलं म्हणजे 2-3 दिवस ती रुसून माहेराला जात असे. एकदा तर काकूवरून सखाराम वस्तादाच्या पोरांनी तात्यांना चांगलाच मार दिला. त्यामुळं ते जादाच प्यायचे. त्यांच्या खिशात नेहमीच पैसे खुळखुळत असायचे. तात्या संध्याकाळी घरी यायचे ते मुळीच पिऊन. अशा वेळी त्यांच्या खिशातील पैसे काकू लंपास करीत असे. तात्या काकूला बहुधा आवडायचे नाहीत. शिवाय तिचा माहेरकडे फारच ओढा होता. पैसे गेले म्हणजे ते काकूवर संशय घ्यायचे, पण काकू ताकास तूर लावू देत नसे.
एक वेळचा प्रसंग तर कधीच न विसरणारा. तात्या सकाळीच उठतात. बघतात तो खिशातील नोटा गायब. ते स्वतःवरच खूप कावतात, मनस्ताप करून घेतात. नवीन उलनचा कोट टराटरा फाडतात. त्याच्या बोटबोट चिंध्या करतात. आम्ही दुरूनच भीतीनं हे सारं पाहत असतो. त्यांना अडवण्याची छाती नसते. ते तिरीमिरीनं उठतात आणि मला चोर बाजारात घेऊन जातात. चोर बाजारात ते ज्या दिवशी फारच चमत्कारिक वागत होते. त्यांच्या वागण्याला माझ्या पुस्तकी जगात उत्तर नव्हतं. चोर बाजारात कपड्यांचा व्यापार करणाऱ्या एका गृहस्थाला गाठतात. त्यांच्याजवळ असलेल्या उंची उलनच्या कोटपैकी एक निवडतात. माझ्या हाती देतात आणि मला डोळ्यानं अशी खूण करतात की मी सटकावं. मी कणी कातरतो. दूरवर नाक्यावर उभं राहून त्यांची गंमत पाहत असतो. आता ते हमरीतुमरीवर आलेले. आपण कोट घेतलाच नाही असं हातवारे ते करताना दिसत आहेत. गर्दी जमते. तात्यांना सोडून दिलं जातं. तात्या त्या दिवशी चोरावर मोर झालेले असतात. तात्या खुशीत आलेले. माझ्याकडे मिस्किलपणे पाहत बोलू लागतात. बघ, केले का नाही पैसे वसूल? मला त्यांच्या बोलण्याचं हसू येत असतं. अंगावरचा एक कोट फाडून शेवटी त्यांच्या हाती काय बरं मिळालेलं असेल? तात्या खूपच भाबडे होते. मी शिकतो आहे याचा त्यांना कोण अभिमान? आपल्याला स्वतःला शिक्षणाची संधी मिळाली नाही याची खंत त्यांच्या चेहऱ्यावर तळायची. पगाराचा दिवस असतो. तात्या नेहमीपेक्षा जादाच झिंगून आलेले असतात. त्यांचा झोक जात असतो. मला ते घराबाहेर काढतात. चल तुला नवीन कपडे घेतो म्हणून सांगतात. मीही हुरळतो. त्या काळी कपड्यांच्या बाजारहाट करायचा म्हणजे हमखास पिला हाऊसला जायचं. चकचकीत आयन्यांची दुकानं, डोळे विस्फारून जायचे. असेच आम्ही एका दुकानाशी पायरी चढलो. दुकानदाराला भारी कपडे काढण्यास तात्या सांगतात. त्यांची भारी कपड्यांची कल्पना म्हणजे फॅशनेबल कपडे. त्या काळात बूट शर्ट्सवर हत्ती घोडे चितारलेले असायचे. छातीवर वेगळा रंग तर हाताला दुसराच. ही कापडं मला आवडायची नाहीत. शिमग्याच्या सोंगासारखं वाटायचं. मी तसं तात्यांना सांगूनही पाहिलं. ते म्हणाले, हे बघ, आता पुढल्या वर्षी तू इंग्रजी शाळेत जाशील. कपडे कसे पाहिजेत? साहेबावानी गॉटमॉट करायचं, रुबाबात चालायचं बरं का. मला हसू फुटत होतं, पण मी ते आतल्या आत दाबत होतो. खरं म्हणजे निळी पॅन्ट आणि पांढरा शर्ट असे कपडे मला हवे असतात. पण तात्यांपुढं कोण सांगणार? मी नाखुश होऊनच कपडे घेतो. हे कपडे घालून तालुक्याच्या गावी आपण कसे बरे दिसू ह्या विचारानंच मी बैचैन झालेला असतो.
कपड्यांचं बंडल काखेत मारून मी तात्याबरोबर गोलपिठ्याच्या रस्त्यावरून चालत असतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वेश्यांची इमारती. काही घरांच्या पहिल्या माळ्यांवर नंबरचे लाल दिवे. संध्याकाळची वेळ. धंद्याला अजून सुरुवात नसते. कुणी बाया नुकत्याच झोपेतून उठलेल्या, त्यांचं दात घासणं चाललेलं. काही वेणीफेणी करत दरवाजात बसलेल्या. तितक्यात एक बाई तात्यांचं नाव घेऊन हाक मारते. तात्यांना वेश्यांच्या वस्तीत ओळखणारी बाई असावी याचं मला नवल वाटतं. मी त्या बाईकडं पाहतो. ती लांबसडक केस वाळवीत असते. बाई खूपच काळीसावळी, शरीरानं धुमाळी, कानडी मुलखातली. तिच्या नाकातली चमकी उन्हाच्या तिरपीबरोबर झळा मारत असते. तात्या तिच्याशी बोलत उभे राहतात. हा माझा पुतण्या, गावी शाळेत शिकतोय असं म्हणून माझी ओळख ते करून देतात. बाई माझ्याकडे मायेने बघते. मी मात्र खूपच ओशाळतो. ह्या वस्तीत क्षणभरही उभं राहू नये असं वाटतं. तात्या बाईशी बोलत असतानाच मी त्यांना न विचारताच कावाखान्यात निघून जातो. बऱ्याच वेळानं तात्या घरी येतात. आता त्यांनी पहिल्यापेक्षा जादा घेतलेली असते. आल्याबरोबरच माझ्या नावाचा पुकारा करतात. मला घाणशिव्या देऊ लागतात. माझ्याबरोबर आईचाही उद्धार होतो. त्यामुळे मी खूपच व्यथित होतो. परिस्थितीनंच आम्हा मायलेकरांना मेमट बसवले. आम्ही कधी भडभडून बोलतच नव्हतो. मान खाली घालून ऐकायचो. त्या दिवशी जिव्हारी लागलेली जखम पुढं बराच काळ मनात रेंगाळत राहिलेली. मुंबईला सुट्टीत येणंच सोडलं. तात्या मरेपर्यंत मी हे व्रत पाळलं. तात्या मेले तेव्हा मी त्यांच्या प्रेतयात्रेला हजर होतो, पण मनातली ठसठस तेव्हाही विसरू शकत नव्हतो. कावाखान्यात गोलपिठ्याची एखादी वैश्य आणणं ह्यात तसं कुणाला चमत्कारिक वाटत नसे. एक इसम तर आपल्या तरण्याटाठ्या बायकोला घराबाहेर काढत असे आणि घरात वैश्येबरोबर गुलुगुलू बोलत असे. ही वैश्याही येताना त्याच्या मुलांना खाऊ, नवे कपडे घेऊन यायची. हा पायंडा मांडला तो तात्यांनी. त्यांनी एकदा चक्क हिजडा घरी आणला. अर्थात हा हिजडा खूपच देखणा, बाईसारखे हावभाव करायचा. निरखून पाहिल्याशिवाय कळायचं नाही की हा हिजडा आहे म्हणून. तात्यांना काकू बरीच छळते, त्यांना रात्रीचं हात लावू देत नाही म्हणून तात्यांना सारे सहानुभूती दाखवीत. काकू मात्र वरून खूपच शांत दिसायची. ती असं काही असेल म्हणजे सरळ फुटपाथवर जाऊन बसायची. माझाही एकदा हिजड्याशी संबंध आला, तो मात्र वेगळ्या कारणामुळं. हा माझ्या नात्यानं दूरचा तात्याच. सहा दबा त्याचं नाव. माझ्याच गावचा. मुंबईला गिरणीत नोकरीला होता. धोतर सदरा घालणारा, पण हावभाव मात्र बायकी. रंगात आला म्हणजे टाळी पिटायचा. तो एकदा पुतण्याला भेटायला कावाखान्यात आला. मारुतीचा पोरगा किती मोठा झाला म्हणून माझ्याकडे आश्चर्याने पाहू लागला.
सिनेमाला चल म्हणून हट्ट धरून बसला. मी त्याच्याबरोबर जाण्यास संकोचत होतो. आजीनंही मी त्याच्याबरोबर जावं म्हणून हेका धरला. मी त्याच्याबरोबर बाहेर पडलो तेव्हा आपल्याला कुणी पाहत तर नाही ना ह्याचा शोध घेतला. रस्त्यानं आम्हा दोघांकडे पादचारी संशयाने पाहत होते, त्यामुळे मी ओशाळत होतो. त्या दिवशी पिला हाऊसलाच कोणत्या तरी बकाल थिएटरात आम्ही सिनेमा पाहिला. वरची तिकीटं काढली होती. पिक्चरमध्ये माझं मन रमत नव्हतं. केव्हा तात्याच्या कचाट्यातून सुटतो असं झालेलं. सिनेमा सुटल्यावर सहादबा मला हॉटेलात नेऊन छान छान केक खायला घालतो. गोलपिठ्यातून घरच्या दिशेनं येत असताना सहादबाला एक आठवण झाली. तो म्हणाला, अरे तुझी मावशी जमना तुला आठवते काय? ती इथंच असते, चल तिला भेटायला जाऊ. वेश्यांच्या गल्लीत कुणी माझी मावशी आहे याची जाणीव मला स्वप्नातही नसते. आईनंही कधी सांगितलेलं आठवत नाही. वाघाचे लोखंडी पिंजरे असावेत तसे गोलपिठ्यात दोन्ही बाजूंना पिंजरे असतात. पिंजऱ्यापाठीमागे अर्धनग्न स्त्रिया, काहींनी लांडे झगे घातलेले, त्यांच्या पुष्ट मांड्या प्रेक्षकांच्या वासना चाळवत होत्या. पिंजऱ्यातील भुकेल्या वाघांनी मांसखंडाची वाट पाहावी तसं हे दृश्य माझ्या मनावर कोरलेलं. अशाच एका पिंजऱ्यात सहादबा मला घेऊन गेलेला. तर मित्रांनो, आजच्या कादंबरी वाचनाच्या ह्या भागामध्ये मी तुमचा येथेच निरोप घेते. तुमचे असेच प्रेम आणि असेच लोभ आपल्या चॅनलवर असू द्यात. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद. काय म्हणली?